तुमच्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य आणि आरोग्य समस्या असतील किंवा याचबरोबर करणी बाधा, संबंध बाधा, भूतबाधा आणि शत्रुपीडा अशा गोष्टीच्या स समस्या असतील, यापासून संरक्षण मिळवायचे असेल तर तुम्हाला नवनाथ भ भक्तिसार ग्रंथाचे पारायण करायचे आहे. नवनाथ पारायण ज्या घरामध्ये होते त्या घरात नवनाथ महाराजांचे वास्तव्य असते असे मानले जाते. अशा घरामध्ये दुःख, दारिद्र्य आणि आरोग्य समस्या कधीच राहत नाहीत. त्याचबरोबर करणी बाधा, संबंध बाधा, भूतबाधा आणि शत्रुपीडा अशा गोष्टीपासून संरक्षण मिळते. म्हणूनच असे म्हटले जाते की आपल्याला जीवनात एकदा तरी नवनाथ महाराजांचे नवनाथ भक्तिसार या ग्रंथाचे पारायण अवश्य करावे. जर तुमच्या मनात नवनाथ पारायण करण्याची इच्छा आली तर समजून घ्या की हे नवनाथ महाराजांची इच्छा आहे. अशा वेळी कोण कोणतीही भीती किंवा शंका मनात ठेवू नका. नियमांची चिंता करू नका. जिथे इच्छा असते तिथे मार्ग सापडतो. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नवनाथ ग्रंथाचे पारायण कसे करावे, पारायणाचे नियम कोणते, रोज किती अध्याय वाचावे, महिलांनी हे पारायण करावे का, पूजा मांडणी कशी करावी आणि उद्यापन कसे करावे याबद्दल सविस्तर माहिती बघणार आहोत. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघा, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवीन नवीन माहिती मी या चॅनलला घेऊन येत जाणार आहेत. नवनाथ पंथात पुरुष आणि स्त्री यांच्यामध्ये भेदभाव नाही. श्रद्धा असलेली कोणतीही व्यक्ती नवनाथ महाराजांचे पारायण करू शकते. तथापि काही महिलांना पारायण करण्यास अजिबात संकोच वाटतो. यामागे अनेक कारणं आहेत, जसे की मासिक धर्माशी संबंधित बंधने. म्हणजेच मासिक धर्मादरम्यान काही महिलांना पूजा अर्चना करणे योग्य वाटत नाही. नवनाथ पारायण दरम्यान काही दिवसांसाठी स्त्रियांना पारायण वाचन थांबवावे लागते. कठोर नियम. काही महिलांना वाटते की पारायणाचे नियम खूप कठोर आहेत आणि ते पाळणे आणि ते पाळणे ते अति अतिकठीण आहे. भ्रम आणि भीती. काही महिलांमध्ये पारायणाशी संबंधित अनेक भ्रम आणि भीती असतात. या सर्व शंका दूर करण्यासाठी आणि महिलांना नवनाथ पारायण करण्यास प्रोत्साहित करण्यासाठी काही गोष्टी आहेत. पहिलं तर म्हणजे मासिक धर्माशी संबंधित बंधने. मासिक धर्मा धर्मादरम्यान महिलांना पारायण वाचन थांबवावे लागते हे खरे आहे, परंतु याचा अर्थ असा नाही की त्या पूजेत सहभागी होऊ शकत नाही. महिला या काळात आरती, कथाश्रवण आणि इतर धार्मिक विधीमध्ये सहभाग सहभागी होऊ शकतात. कठोर नियम. नवनाथ पारायणाचे नियम कठोर वाटू शकतात, परंतु ते आपल्याला शिस्त आणि एकाग्रता शिकण्यास मदत करतात. थोड्या प्रयत्नाने आणि श्रद्धेने हे नियम सहज पाळता येतात. भ्रम आणि भीती. नवनाथ पारायणाशी संबंधित अनेक भ्रम आणि भीती निराधार आहेत. योग्य मार्गदर्शन आणि सकारात्मक दृष्टिकोनाने तुम्ही ह्या भीती मात करू शकता.
नवनाथ पारायण म महिलेसाठी काही फायदे आहे. जर का तुम्ही महिलांनी नवनाथ ग्रंथाचे पारायण केले तर त्याचे काही फायदे पण आहे. तुमच्या जीवनात आध्यात्मिक उन्नती होते पारायणामुळे, आध्यात्मिक प्रगती होती, मन शांत होतं, घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. श्रद्धेने पारायण केल्याने मनोकामना पूर्ण होतात, जीवनातील कष्ट आणि अडचणीवर मात करण्यात मदत होते. ना नवनाथ ग्रंथाचे पारायण करण्यास इच्छुक महिलांनी पुढील गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत. म्हणजे पहिला म्हणजे संकल्प. पारायण सुरू करण्यापूर्वी शुद्ध आणि दृढ निश्चय करावा. पारायणाचे सर्व नियम आणि विधी भक्तीने पाळाव्यात. पुरे पारायण काळात श्रद्धा आणि विश्वास ठेवावा. सकारात्मक दृष्टिकोन ठेवावा. नकारात्मक विचारांपासून दूर राहा. आणि काही महिलांना असं नवनाथ पारायणाचे काही नियम आहेत ते यापुढे बघूया. काही सोपे नियम पाळणे आवश्यक आहे, जसे की ब्रह्मचर्य. पारायण काळात ब्रह्मचर्य पाळणे आवश्यक आहे. मांसाहार, घरात मांसाहार बनवू नये आणि खाऊ पण नाही. आहार, आहार साधा आहार घ्यावा. दूध, पोळी, भाजी आणि फळे खाऊ शकता. उपवास करणे आवश्यक नाही. झो निर्दा, रात्री चटई किंवा घोंगडीवर तुम्ही झोपू शकता. पोथी वाचन झाल्यावर ती पोथी स्वच्छ कपड्यात गुंडाळून ठेवा, ती हल हलवू नका. दररोज सकाळी कपाळ, कंठ, छाती आणि पोटाला भस्म लावा. पारायण काळात कुणाशी भांडू नये. मनात राग, द्वेष, मत्सर ठेवू नये. आणि पारायण चालू असताना आपल्या घरात सकाळ आणि संध्याकाळ घरात बनलेले पदार्थ नवनाथ महाराजांना नैवेद्य म्हणून दाखवावा. आणि पारायण चालू असताना सकाळ संध्याकाळ दररोज आरती करा. गणपती बाप्पा, गुरुदेव दत्त स्वामी आणि नवनाथाची आरती करा. घरात आणि देवघरात नियमितपणे गोमूत्र शिंपडा. आंघोळीच्या पाण्यात पण तुम्ही गो गोमूत्र मिसळा. या काळात तुम्ही गाई, कुत्रे आणि भिक्षुकांना दान द्या. आणि पारायण चालू असताना तुम्हाला जेव्हा पण वेळ भेटेल इतर काम करताना ओम श्री चैतन्य गोरक्षाय नमः या मंत्राचा जप करा. आणि या काळात सकारात्मक दृष्टिकोन ठेवा. नवनाथ महाराजांवर श्रद्धा ठेवा. मन शुद्ध ठेवा. दुसऱ्यांच्या घरातलं पाणीसुद्धा प्यायचं नाही, हे वर्ज्य आहे, कारण की आपण पारायण करतोय. यापुढे आपण बघणार आहोत नवनाथ पारायण कसे करावे आणि पद्धती आणि काही महत्त्वाचे मुद्दे त्यावर आपण बोलणार आहोत. पहिले म्हणजे नवरात नवनाथ ग्रंथाचे पारायण करण्याचे चार मुख्य पद्धतीने करता येतं. पहिलं पहिली पद्धत म्हणजे चक्री पद्धत. दररोज एक अध्याय वाचा, चाळीस दिवसात चाळीस अध्याय पूर्ण होतात. दुसरी पद्धत म्हणजे तीन दिवसीय पारायण. दिवस पहिल्या दिवशी तुम्ही अध्याय पहिला अध्याय ते तेराव्या अध्यायापर्यंत वाचू शकता. दुसऱ्या दिवशी तुम्ही अध्याय चौदा ते सव्वीसपर्यंत वाचा. तिसऱ्या दिवशी सत्तावीस ते चाळीस वाचा.
आणि त्यानंतर समाप्ती आणि उद्यापन विधी करा. आणि तिसरा विधी म्हणजे सात दिवसीय पारायण तुम्ही करू शकता. पहिल्या दिवशी एक ते सहा अध्याय वाचायचे, दुसऱ्या दिवशी सात ते बारा अध्याय वाचायचे, तिसऱ्या दिवशी तेरा ते अठरा, चौथ्या दिवशी एकोणावीस ते चोवीस, पाचव्या दिवशी पंचवीस ते तीस, सहाव्या दिवशी एकतीस ते छत्तीस आणि शेवटच्या दिवशी सातव्या दिवशी सदतीस ते चाळीस अध्याय. आणि तुम्हाला सातव्या दिवशी सम समाप्ती आणि उद्यापन करायचे आहे. आणि त्यानंतर चौथे म्हणजे चक नऊ दिवसीय पारायण, विशेषतः श्रावण महिना विशेष. दिवस एक, एक ते सहा अध्याय, दिवस दोन, दोन सॉरी दिवस एक सहा अध्याय, दिवस दोन पाच अध्याय, दिवस तीन पाच अध्याय, दिवस चार पाच अध्याय, दिवस सहा पाच अध्याय, दिवस सात चार अध्याय, दिवस आठ तीन अध्याय, दिवस नऊ दोन अध्याय. नवव्या दिवशी समाप्ती आणि उद्यापन करायचे. एका अध्याय अध्यायाचे नित्य पारायण. श्रावण महिन्यात निवडक अध्याय पाचवा, दहावा, चौ चाळीसवा कल्पतरू. चाळीसवा अध्याय, ह्या अध्यायाला कल्पतरू अस असेही म्हणतात आणि यात नवनाथ महाराजांचे चमत्काराची आणि भक्तीची कथा आहे. दररोज एकदा चाळीस दिवस वाचा, संकल्पपूर्वक किंवा निर्मळ श्रद्धेने. नवनाथ पारायणाची पूजा कशी मांडायची? स सकाळी लवकर उठून स्नान करा. संपूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडा. देवपूजा करून घ्या. आपल्या घरातील आपल्या आईवडिलांची, आई वडीलधाऱ्या माणसाचे त्यांना नमस्कार करायचा. देवघराची जवळची जागा स्वच्छ करा. त्या ठिकाणी थोडंसं गोमूत्र शिंपडा. चौरंग मांडा. चौरंगावरती लाल वस्त्र अंथरा. त्यावरती नवनाथ महाराजांचा जर फोटो आपल्या घरात असेल तर तो मांडावा. फोटो नसेल तर स्वामींचा फोटो ठेवा, दत्त महाराजांचा फोटो ठेवा. दिव्यात दि दिव्याच्या पूजनाने सुरुवात करा. शुद्ध तुपाचा दिवा लावा. दिव्याची पूजा करा. त्याला फुलवा, कलश मांडणी करा. एका तांब्याच्या कलशामध्ये सुपारी, नाणं, हळद, कुंकू, अक्षता टाका. शुद्ध जल टाका. पाच विड्याची पानं त्यावरती ठेवा. नारळ ठेवा. कलशावरती कुंकवानं आणि हळदीनं उभ्या पाच रेषा काढा. नारळावरती कुंकवानं आणि स्वस्तिक काढा. कलशाची हळद, कुंकू, अक्षता आणि फुल वाहून पूजा करा. कलश मांडणी झाल्यानंतर कलशाशेजारी जोड पानावरती सुपारी, नाणं, हळकुंड आणि बदाम ठेवा. गणपती पूजन करा. त्यानंतर देवघरातील गणपतीची मूर्ती तामणामध्ये घ्या. शुद्ध पाण्याने आणि पंचामृताने स्नान घाला.
गणपती अथर्वशीर्ष पठण करून गणपती बाप्पांना अभिषेक करा. चौरंगावरती थोडेसे तांदूळ ठेवा. गणपती बाप्पाची स्थापना करा. त्यांना हळदी कुंकू आणि अक्षता फुलवा. स्वामींची मूर्ती किंवा दत्त महाराजांची मूर्ती असल्यास तामणामध्ये ठेवा. त्यांचा अभिषेक करा. मूर्ती चौरंगाभरती थोडेसे तांदूळ ठेवून स्थापना करा. त्यांना गंध अक्षता आणि फुल फुलवा. दत्त महाराजांना आणि स्वामींना भस्म लावा. तुळशीपत्र व्हावे. नवनाथ महाराजांच्या आरतीचा पाठ करा. नवनाथ महाराजांना नैवेद्य अर्पण करायचा. पूजा झाल्यानंतर प्रसाद वाटून घ्या. संध्याकाळी पुन्हा दिव्याची आणि कलशाची पूजा करा. नवनाथ महाराजांची प्रतिकात प्रतिकात्मक स्थापना आणि पूजाविधी सामग्री: नऊ सुपाऱ्या, तांदूळ, नाणं, गंध अक्षता, फुलं, बेलपात्र, नारळ, हळद, कुंकू, अक्षता, सुगंधी धूप, दीप, तेल, नैवेद्य. आपण नैवेद्यामध्ये मुख्यतः उड उडदाचे वडे, खीर, पुरणपोळी, वरण-भात, मुगाची खिचडी. तुम्हाला नवनाथ भक्तिसार ग्रंथ लागेल, आसन, तांबे आणि पाणी. पूजाविधी. पहिलं तर नऊ सुपाऱ्याची स्थापना करायची. शुद्ध पाण्याने स्नान घालून पंचामृत आणि शुद्ध पाण्याने स्नान घालून नऊ सुपाऱ्या तयार करा. चौरंगावरती नऊ ठिकाणी थोडे तांदूळ आणि त्यावर नाणं ठेवा. प्रत्येक सुपारीवर गंध, अक्षता आणि फुलं आणि बेलपात्र वाहून खालील मंत्र म्हणा म्हणायचा आहे. पुढील पहिली सुपारी ओम श्री चैतन्य मच्छिंद्रनाथाय नमः. दुसरी सुपारी ओम श्री चैतन्य गोरक्षनाथाय नमः. तिसरी सुपारी ओम श्री चैतन्य चरपटीनाथाय नमः. चौथी सुपारी ओम श्री चैतन्य जालिंदरनाथाय नमः. पाचवी सुपारी ओम श्री चैतन्य कानिफनाथाय नमः. सहावी सुपारी ओम श्री चैतन्य ब भर्तहरिनाथाय नमः. सातवी सुपारी ओम श्री चैतन्य रेवनाथाय नमः. आठवी सुपारी ओम श्री चैतन्य अडभंगनाथाय नमः. नववी सुपारी ओम श्री चैतन्य चौरंगीनाथाय नमः. त्यानंतर ग्रंथाची पूजा. चौरंगाच्या समोर स्वच्छ वस्त्रावर नवनाथ भक्तिसार ग्रंथ ठेवा. ग्रंथाला हळद कुंकू अक्षता लावा. त्यानंतर दीप दीप प्रज्वलन करायचं आहे. अखंड दिवा प्रज्वलित करा. त्यानंतर नवनाथ महाराज, दत्त महाराज, स्वामी महाराज यांच्या फोटोची पूजा करा. त्यांना हार घाला. रोज सकाळ संध्याकाळी नवनाथ भक्तिसार ग्रंथाचे पारायण करा. वाचन करण्या करताना तोंड पूर्वेकडे आणि ग्रंथ नवनाथाचे आसन दक्षिणेकडे असल्याची खात्री करा. आपल्याला उजव्या हातात पाणी, हळद, कुंकू, अक्षता आणि फुलं घेऊन संकल्प करायचा आहे पारायणाचा. आपली इच्छा आणि पारायणाची पद्धत.
तुम्हाला किती दिवसाचं करायचे, सात दिवसाचं की नऊ दिवसाचं बोलून दाखवायचं आहे. आणि दररोज ग्रंथ वाचल्यानंतर आरती करायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला नवनाथ भक्तिसार ग्रंथाचे पारायण करायचे आहे आणि या यापैकी नियम आणि पूजा मांडणी आहे. अजून काही त्याबद्दल काही प्रश्न असेल तर कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि अजून या याशिवाय तुम्हाला पण काही माहिती असल्यास ती पण मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा, ज्यांना ज्यांच्या घरामध्ये वादविवाद, आरोग्यसंबंधित समस्या असतील. नवनाथ ग्रंथाचे फल प्राप्त होते नवनाथ ग्रंथाचे पारायण केल्याने. श्री स्वामी समर्थ.